नमस्कार, Shree swami samarth. दोन हजार पंचवीस गुढीपाडवा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रमुख साजर केले जाणारे गुढीपाडवा हा सण कापणीच्या हंगामीनी सुरुवात दर्शि दर्शवतो. तसंच गुढीपाडवा हा शब्दप्रयोग दोन शब्दापासून बनवला गेला आहे. गुढी म्हणजे ब्रह्मदेवाचा ध्वज आणि पाडवा म्हणजे पाडवा किंवा पा पडवा म्हणजे चंद्रोदयाच्या तेजस्वी टप्प्यात पहिला दिवस. हिंदू चंद्र सौर दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्यातील पहिल्या दिवशी गुढीपाडवा सण साजरा केला जातो साजरा केला जातो. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीसला साजरा केला जाणार आहे. तसंच गुढीपाडव्याबद्दल अनेक कथा आणि पौराणिक संदर्भ आहेत. हिंदू धर्मा धर्मग्रंथापैकी एक असलेला ब्रह्म ब्रह्मपुराणात असे म्हटले आहे की एका नैसर्गिक आपत्तीमुळे सर्व लोक मृत्युमुखी पडले आणि काळ थांबला, तेव्हा भगवान ब्रह्मदेवाने जगाची पुनर्निर्मिती केली. या दिवशी ब्रह्मदेवाच्या प्रयत्नांनी काळ काळ पुन्हा सुरू झाला आणि न्याय आणि सत्याचा युग सुरू झाला असे म्हणतात. या का या कारणास्तव या दिवशी भगवान ब्रह्मदेवाची पूजा केली जाते पाडव्या दिवशी. तसंच दुसऱ्या एका कथेनुसार चौदा वर्षाचा वनवास संपून भगवान राम सीता आणि लक्ष्मणसह अयोध्यात परतले. हा दिवस भगवान रामांचा राम रामवर्णन विजय साजरा साजरा करतो आपण असं आहे. म्हणून रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर पौरा विजय मिळवल्यानंतर अयोध्येतील विजय ध्वज म्हणून जशी गुढी किंवा ब्रह्मदेवाचे ध्वज फडकावले गेले गेले होते, तसाच गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी आपण गुढी थांबवला जातो. तथापि गुढीचे आणखी एक ऐतिहासिक महत्त्व आहे. ऐतिहासिक महत्त्व सांगते की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलाचा पराभव केला आणि राज्यातील लोकांना मुघल राजवटीतून मुक्त केले. महाराष्ट्रातील लोक या दिवशी गुढी उभारण्याचे हे एक प्रमुख कारण आहे. असे मानले जाते की ध्वज राजांचा औरात कोणत्याही प्रकारचे वाईट गोष्टींचा प्रवेश करण्यापासून राखतो. तसंच गुढीपाडवा कसा साजरा केला जा केला जातो? हा सण प्रामुख्याने येणाऱ्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी साजरा केला जातो. म्हणून लोक त्याचे घर आणि अंगण स्वच्छ करतात, जेणेकरून सर्व काही व्यवस्थित आणि नीटनेटके करतात. आपल्या घरांना आपण बघा गुढीपाडवा आहे म्हणून स्वच्छ आणि नीटनेटके करतो. या दिवशी पारंपरिकने तेल स्नान करणे आवश्यक आहे. महिला प्रवेशद्वारावर वेगवेगळ्या नमुन्याच्या रंगाच्या रांगोळी सजावट करतात. कसं आहे, आपण गुढीपाडवा असलं की बघा सकाळी फ्रेश होऊन एकदम आपण दारं वगैरे स्वच्छ घेऊन चौकटीवरती आपण काय करायचं, हळदीचं लेपन करून घ्यायचंय. तुम्हाला अगोदर मी म्हणल्यासारखं हळदीचं लेपन करून व्यवस्थित असे रांगोळी घालतात व तसेच नवीन कपडे विशेषतः रंगबेरंगी हे रांगोळ्याने आपलं अंगण सजवतो आपण. तसंच नवीन कपडे, विशेषतः कुर्ता पायजमा आणि साड्या परिधान करणे हे प्रथेचे अविभाज्य भाग आहे. म्हणजे आपण बघा, किती आपलं देश प्रगती करू द्या, आपली संस्कृती काय? कुर्ती आणि पायजमा. आणि बायकांनी हे स्त्रियांनी साड्या. बघा तुम्ही, कितीही प्रगती झाली तरी आपण सणासुदीला तुम्ही साड्या घालून बघा, किती छान वाटतंय असं. साड्या आणि कुर्ती पैजामा घालून आपण ही गुढीची पूजा करतो. तसंच कदाचित या उत्सवातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गुढी उभारणे. गुढी उभारल्यानंतर लोक गुढीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि आणि त्यात असलेल्या नारळ फोडण्यासाठी मानवी पिरॅमिड बनवतात. हा उत्सवाचा एक महत्त्वाची विधी आहे आणि महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वात पाळला जातो. हा विधीमध्ये फक्त पुरुष आणि किशोरवयी मुलांनाच भाग घेण्याचा परवानगी आहे. तसेच आणखी एक विधी म्हणजे आपण जेव्हा गुढी उभा करतो तेव्हा कडलिंबाचे पाने खाणे या सणाची सुरुवात आहे. पाने कच्ची खाऊ शकतात किंवा ती बारीक करून आणि नंतर त्यात गूळ. आपण काय करतो, गुढी थांबवायची ही प्रथा आहे. आपण काय करायचे, कडलिंबाचे पाने, गूळ, परत थोडं खडीसाखर, द्राक्षे असे आपण टाकून त्यात कर आपण करायची. ते कच्ची खाऊ शकतात किंवा ती बारीक करून सुद्धा तुम्ही खाऊ शकतात आणि नंतर त्यात गूळ, इतर बिया मिसळून चटणी म्हणून तयार करून सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. या दिवशी बनवल्या जाणाऱ्या इतर पदार्थामध्ये श्रीखंड श्रीखंड समाविष्ट आहे. हा गोड पदार्थ जो पुरी पुरण पुरी पुरणपोळी, चणे आणि सुंठ पणास सोबत खाल्ले जाते. म्हणून द म्हणून जर तुम्ही महाराष्ट्रात असाल तर तुम्ही देखील हा उत्सवाचा भाग होऊ शकतात. या दिवशी विविध प्रकारचे पारंपरिक पदार्थ, विशेषतः मिठाई तयार केली जातात. हा सण भारत भारताच्या इतर भागात उगादी उगादी आता कर्नाटकात ह्या सणाला आपण इथं महाराष्ट्रात काय म्हणतो? गुढीपाडवा. कर्नाटकमध्ये काय म्हणतात? उगादी हब्बा असे म्हणतात. कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणात बिहू, आसाम आणि पोयला वैशाख पश्चिम बंगालात या रूपात साजरा केला जातो. तसंच गुढीपाडवेबद्दल मरण गुढीपाडवे गुढीपाडव्याच्या एक महत्त्वपूर्ण पौल म्हणजे रांगोळी आणि लोक गुढीपाडवा मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तेव्हा रस्ते अशा रंगबेरंगी भरलेले दिसतात आपल्या. बघा, सगळ्याच्या घरासमोर आपण रांगोळी घालतो. आणि गुढीपाडवा किंवा नवीन वर्षाच्या प्रारंभाच्या निमित्ताने निघणाऱ्या मिरवणूक मिरवणुकीत पश्चिम महाराष्ट्रातील लोक पारंपरिक पोशाख परिधान करतात आणि नृत्य सादर करतात. तसंच या प्रदेशात समृद्ध संस्कृती संस्कृती आणि इतिहासाचे स्मरण करण्यासाठी महिलांनी चमकदार आणि रंगबेरंगी हे पोशाख परिधान करतात.
तसंच बघा तुम्ही रस्त्यावरती जाऊन गर्दी केली जाते असं आहे. रावणाचा पराभव करून भगवान राम अयोध्येला परतले म्हणून हा सण वाईटीवर चांगल्याचा विजय दर्शवितो. तसंच गुढीपाडवा हा श्रीखंडपुरी आणि पुरणपोळी सारख्या गोड पदार्थाची तयारी किंवा तयारी आणि वाटणी करून साजरा केला जातो. कोकणी लोक कणगाची कणगाची खीर सारखे पदार्थ बनवतात. रताळे रताळे नारळाचे दूध, तांदूळ आणि गुळापासून बनवलेले बनवलेला हा भारतीय पदार्थ आहे. तसंच गुढीपाडव्याचे महत्त्व असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्माला दूर ठेवता येतो आणि तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी येते. तसंच गुढीपाडवा हा सण वाईटीवर चांगल्याचा विजय दर्शवितो, कारण तो भगवान रामाने रावण रावणावर केलेले विजयाचे स्मरण करतो. तसंच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो. हा सण सत्वरित पाडवा, उगादी, यु युगादी, चेटीचंद किंवा नरहेर अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. तसेच अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी शुभ मानले जाते. तुम्ही काही खरेदी करू शकता. तसंच गुढीपाडवा घराच्या प्रवेशद्वारावर रंगबेरंगी रांगोळ्या काढल्या जातात आणि घरासमोर ध्वज किंवा गुढी उभारली जाते. ध्वजावर फुले आणि आंब्याची झाडाची पाण्यासह पिवळे रेशमी अलंकार सजवले जाते. म्हणजे आपण गुढीला बघा तुम्ही हार आणि आपली साडी वगैरे अलंकार असं आपण सजवून घेतो. हा दिवस हळद आणि सिंदूर घालून शुभ स्वास्तिक चिन्हाने साजरा केला जातो आणि मेणबत्त्या पेटवल्या जातात. गरजूंना पाणी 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 तुम्ही काही दान करू शकतात गरजूंना. असे आहे गुढीपाडव्याची माहिती व उपाय.